न वेदव्यवहारोऽयं संभाव्य शूद्रजातिषु तस्मात् सृजापरं वेदं पंचमं सार्ववर्णिकम. हे जे चार वेद तुम्ही निर्माण केलेले आहेत हे सगळे काय कठीण आहेत. मग हे जे नित्यकर्म करणारे लोक आहेत शूद्रादी, शूद्र म्हणजे आपण त्याज्य किंवा हे समजतो असं नाही आहे बरं का. शूद्र शब्दाची व्युत्पत्ती पण वेगळी आहे आणि त्याचा अर्थ आहे की जे काम करतात. ॲक्च्युली सगळी जी सोनार काम, लोहार काम, त्याच्यानंतर जे काही काय म्हणूया आपण रेव्हेन्यू जनरेशनचं सगळं जे काम आहे ते ह्यांच्याकडे आहे आणि त्यामुळे ते हे वेदांमध्ये वेळ म्हणत वेळ घालवणारे लोक नाहीत. तर पण त्यांना सहजतेने कळावं, पण त्यांना पण वेद पाहिजे, त्यांना पण सहजतेने कळावं म्हणून ह्या सार्ववर्णिकम सर्वच वर्णांना होईल असा एक पाचवा वेद तू निर्माण कर, तुम्ही निर्माण करा. एवमस्तु इति, तर त्यांनी नाकारलेलं नाही आहे, एवमस्तु ठीक आहे असं म्हणून देवराजम विसृज्य च, देवराज इंद्राला त्यांनी पाठवलं आणि सस्मार चतुरो वेदान योगमास्थाय तत्ववित. बघा निर्माण कसा झालेला आहे, म्हणजे चारही वेदांपेक्षा हा नाट्यवेद कसा श्रेष्ठ आहे हे सांगतात त्याच्यात की त्यांनी काय केलं की सस्मार म्हणजे स्मरण केलं, चारही वेदांचं त्यांनी काय केलं, योग स्थितीमध्ये जाऊन, ध्यान स्थितीमध्ये जाऊन सगळ्या वेदांचं स्मरण केलं. आणि त्यानंतर हे मधलं प्रक्षिप्त आहे, धर्म्यमर्थ्यम यशस्यंच सोपदेश्यं ससंग्रहं भविष्यतश्च लोकश्च सर्वकर्मानुदर्शकम. हे काय, नेमे वेदा यतश्राव्या स्त्रीशूद्राद्यासु जातिषु वेदमन्यत्ततस्रक्ष्ये सर्वश्राव्यंतु पंचमम. ठीक आहे, परत ते पहिल्याचाच अनुवाद केला की स्त्री स्त्रिया आणि शूद्र हे सगळे काम करणारे लोक आहेत, यांना वेद पाठांतर नाही, त्यामुळे यांच्यासाठी सर्वश्राव्य सगळ्यांसाठी म्हणून मी पाचवा हा वेद करतो आहे. कसा आहे हा? त्या वेदांपेक्षा काय कमी आहे का? तर नाही. धर्म्य म्हणजे बघा आपण नाटक करून सुद्धा धर्मसाधन करू शकतो. धर्म्य, अर्थ, अर्थ मिळतो, यशस्य कीर्ती मिळते आणि सोपदेश उपदेश मिळतो, कांता संमित तयोपदेश युजे, बरोबर. ससंग्रहम सर्वांचा संग्रह होतो आणि याच्यासाठी पण संग्रह भरपूर होतो. म्हणजे काय होतं आहे, व्यवसाय हे वाढतायत. भविष्यतश्च लोकश्च सर्व कर्मानुदर्शकम, सर्व लोकांचं आणि होणारं आणि होऊ घातलेलं हे सगळ्याचं सर्व प्रकारच्या कर्माचं अनुदर्शक म्हणजे एक प्रतिकृती म्हणून नाटक येतं. सर्व शास्त्रार्थ पाहिजे, सर्व शास्त्रार्थ संपन्नम सर्व शिल्पप्रवर्तकम नाट्याख्यम पंचमं वेदम सेतिहासं करोम्यहम. इतिहासाला पण घेतलं याच्यात. सर्व शास्त्रार्थ संपन्न म्हणजे सर्व शास्त्र ज्यामध्ये निहित आहेत. म्हणून तर बघा, जो काव्य लिहितो त्याच्यासाठी काय केले, इति हेतुस्तदुद्भवे शक्तीर निपुणता. निपुणता पाहिजे आहे. निपुणता म्हणजे काय? सर्व शास्त्रार्थ संपन्न, सर्व शिल्पप्रवर्तक, हे सगळं पाहिजे. आता शिल्पप्रवर्तन कसं होतं त्याची एक गंमत सांगते. तुम्ही वेरूळची दा हे लेणी पाहिली असतील, बरोबर? काय चित्रित केलेली आहे तिथे? शिव, हां, शिव विवाह वगैरे आहे. हे प्रसंग तिथं चित्रित केले. म्हणजे ह्या प्रसंगा हे प्रसंग कुठून आले? हे प्रसंग नाट्यातून आलेले आहेत, बरोबर. त्यानंतर शाकुंतलामध्ये सुद्धा ती शकुंतला आपल्या ह्याला दुष्यंतासाठी प्रेमपत्र लिहिते आहे. तिचे जे ते पोतचं वर्णन केलेलं आहे कालिदासांनी, ते आजपर्यंत चित्रकारांना काय होतं आहे, प्रेरणा मिळते ना. अजूनही नवीन लोकंसुद्धा मी खूप ती चित्र परत काढताना पाहते आहे. म्हणजे काय, तर शिल्पप्रवर्तकम. आता शिल्पसुद्धा करायचं असेल एखाद्या याच्यामध्ये तर त्याचं मान प्रमाण काय असावं काय नाही हे कुठे कळतं? हे सगळं नाट्यामध्ये कळतं. त्यामुळे नट नट्या ह्यांचं प्रमाण काय असावं, कसे दिसणारे असावेत, काय त्यांचा मेकअप करावा, काय नेपथ्य असावं, हे सगळं जे आहे हे सगळंच इथे समजतं आहे. त्या ह्या सगळ्या दृष्टीने हे शिल्पप्रवर्तक, शिल्पाला चालना देणारं असं हे, असा हा नाट्याख्य, आख्य म्हणजे संज्ञा असणारा, नाट्य संज्ञा असणारा हा पाचवा वेद इतिहासंसह. इतिहास बघा, हे पण सांगितलेलं आहे की काल्पनिक फार पाहिजे असं नाही आहे, नकोच आहे काल्पनिक त्याच्यामध्ये घाला, पण इतिहास असायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही जर संस्कृत नाटकांचा विचार केला तर ही सगळी नाटकं जी आहेत ही कुठल्या ना कुठल्या तरी राजाची, राजा त्यामध्ये नायक आहे, त्यामध्ये घटना दाखवलेल्या आहेत, त्या सगळ्या सत्य आहेत. त्यांचं नाट्यमय रूपांतरण करण्याचं काम आणि शब्दांमध्ये ते गुंफण्याचं काम हे कवींनी केलेलं आहे. एवं संकल्प्य भगवान सर्व वेदान अनुस्मरन नाट्यवेदं ततश्चक्रे चतुर्वेदांग संभवम.